कला केंद्रात कामाचं आमिष दाखवून एका तरुण मुलीवरती अत्याचार केल्याची घटना ambajogai मध्ये घडलेली आहे. या प्रकरणी बारामती ग्रामीण पोलीस ठाण्यात चौघाविरुद्ध गुन्हा देखील, गंभीर स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक महिला देखील आहे. आपण त्याच कला केंद्रासमोर आहोत. आपण पाहू शकतो पायल सांस्कृतिक कला केंद्र आहे, हे अंबासाखर कारखान्यावरती आहे. हे विशेष म्हणजे शासनमान्य देखील आहे. मात्र या ठिकाणी जे बदामबाई गोकुळ ह्या आहेत त्या त्या मुलीच्या आईसोबत संपर्कामध्ये गेल्या आणि त्या मुलीला नृत्याची नृत्यकला शिकण्याची आवड असल्यामुळं ह्या त्यांच्या संपर्कात गेल्या. त्या ठिकाणी त्यांनी म्हणले की ही मुलगी कला पण शिकल आणि कला शिकत शिकत त्या मुलीला चांगले पैसे देखील मिळ मिळतील असं देखील सांगण्यात आलेलं होतं. आणि ते सांगितल्याच्या नंतर जेव्हा त्या मुलीला या ठिकाणी याच पायल सांस्कृतिक केंद्रामध्ये आणण्यात आलं त्यावेळेस त्या मुलीनं तिथला परिसर बघून हा नकार दिलेला होता. नकार दिल्याच्या नंतर त्या मुलीला मारहाण देखील करण्यात आलेली आहे असं देखील त्या दिलेल्या फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणाहून मारहाण करण्यात आल्याच्या नंतर त्या मुलीला ज्या ठिकाणी तिच्यावरती अत्याचार करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी या जे बदामबाई गोकुळ आहेत त्यांनी ambajogai च्या साई पॅलेस हॉटेलवरती त्या मुलीला नेलं आणि त्या ठिकाणी जे तिघजण होते त्यांच्या स्वाधीन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. मात्र आता या प्रकरणी जे आरोपी आहेत, आरोपी अद्यापही पोलिसांना सापडलेले नाही, ते फरार आरोपी आहेत. मात्र ही जी धक्कादायक घटना आहे ती निश्चितच बारामती आणि beed जिल्ह्याला हादरवून टाकणारी घटना आहे. कारण यामध्ये ज्यावेळेस ही सगळी घटना घडली, ज्यावेळेस त्या पीडित जे मुलगी आणि मुला मुलीची आई आहे ते ज्यावेळेस ambajogai ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गेले त्यावेळेस त्या ठिकाणी सुरुवातीला गुन्हा दाखल करून किंवा त्यांची तक्रार घेण्यात आलेली नव्हती. मात्र त्यानंतर त्यांनी बारामती ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी तक्रार दाखल केल्याच्या नंतर चौघा जणांवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तो गुन्हा आता ambajogai ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग देखील करण्यात आलेला आहे. मात्र ही जी कला केंद्राच्या आडून ज्या ह्या गोष्टी घडत आहेत ह्या मात्र कुठंतरी थांबल्या पाहिजेत. एखादी मुलगी नृत्य कला शिकण्याच्या बहाण्याने तिला आणलं जातं आहे आणि या ठिकाणी तिला जे आहे ते वेश्या व्यवसाय करण्यासाठी भाग पाडलं जातं आहे. ही धक्कादायक घटना आता या ठिकाणी कला केंद्राच्या माध्यमातून आता समोर आलेली आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, ambajogai, Beed.